Hi friends, welcome to new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता येत आहेत गणपती बाप्पा. गणपती बाप्पांचं आगमन होईल तीन चार दिवसात. आणि तुमची सगळ्यांची तयारी झाली की नाही ते पण सांगा मला, कारण आमची तयारी अजून आम्ही सुरू सुरुवात नाही केली. म्हणजे मी अजून गेली नाही आहे तिथे डेकोरेशनला, कारण आमच्या घरात नसतो. खूप जणांचे कमेंट होते की गणपती तुमच्या घरात असतात का, तर नाही, आमच्या घरात नसतात. आमच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये माझे दीर राहतात ना, तर त्यांच्याकडे गणपती असतात. आणि जॅक बघा, जॅक जॅक इकडे हे बघ, say hi, say hi to everyone, hi hi. तर आमच्याकडे नसतात गणपती, कारण मोठे दीर आहेत ते, त्यांच्याकडे देव पण आहेत, तर गणपती नवरात्री सगळं त्यांच्याकडे बसतं. तर काय नाही, त्यांनी गणपतीचं थोडंफार जे सामान लागतं त्याची शॉपिंग करून घेतली आहे, कारण मला वेळ नव्हता आणि आमचा टाईम पण मॅच होत नव्हता. मागच्या वर्षी मी गेलेली, पण ह्या वर्षी काय टाईम नव्हता. आणि ह्या वर्षी आम्ही असं ठरवलं आहे की मागच्या वर्षीचं जे डेकोरेशन केलेलं आम्ही फ्लावर्सचं, तर त्याच्यामध्येच थोडं ॲडिशन करायचं, म्हणजे ते फेकून द्यायला पण बरं नाही वाटत, कारण लास्ट इयरच आणलेलं आणि वस्तू खूप महाग आहेत. तर परत सगळं डेकोरेशन दुसरं करायचं म्हटल्यावर सगळं सामान परत नवीन सुरुवात करायला लागेल. आणि आता तीन ते चार दिवसच राहिले आणि त्याच्यामध्येच थोडं ॲडिशन करून करायचं होतं, म्हणून आम्ही एवढे दिवस काही म्हणजे बिंदास होतो की चला ते आहे थोडं आणि थोडं ॲडिशन करूया. आणि थोडं डोक्यात प्लॅन होतं, पण कसं करायचं ते काय माहिती नव्हतं. आणि काही काही गोष्टी ज्या ऑनलाईन मला पाहिजे होत्या त्या पण मी ऑर्डर केलेल्या आहेत, त्या पण आलेल्या आहेत. तर फक्त जाऊन आता ठरवायचं आहे की कसं करायचं काय. तर तेच दिरांचा पण दोन तीन दिवस झाले फोन येतोय की तू ये, म्हणजे मला सांग कसं करायचं. त्यांनी टेबल वगैरे लावलेले आहे तिकडे, गणपतीची साफसफाई म्हणजे घराची साफसफाई पण झाली आहे गणपती असल्यामुळे. तर आता फक्त टेबल लावलं आहे, तर टेबलावर कसं काय करायचं डेकोरेशन ते ठरवायचं आहे. गणपतीसुद्धा कधीच बुक झालेला आहे. तर काय नाही, आता आज आहे, आता दुपार आहे, आरुषला आता सुट्टी लागेल एक दोन तीन दिवसामध्ये आणि मस्त मजा येईल. मुलांना जरा सुट्टी असली की मुलं पण खुश असतात. आणि त्याचं कधीपासून चाललंय कधी डेकोरेशन करायचं कधी, तर आजपासून आम्ही डेकोरेशन स्टार्ट करणार आहे. तर अजून एक दुसरे दीर पण आहेत आणि जाव माझी, ते लोकं पण येणार आहेत. तर आमचं फोनवर बोलणं झालं आहे आणि गरम खूप होतं आहे आणि फॅन नाही लावला आहे मी, शूट साईड मी बोलते म्हणून. तर आज आम्ही जेवून वगैरे रात्री जाऊ, कारण आता दुपारी तर दिवसभर कोणी नसतं, सगळे आपापल्या कामात असतात. माझ्या पण अपॉइंटमेंट्स आहेत, माझ्या आता दोन अपॉइंटमेंट झाल्या आहेत, मी आता जेवली आहे आणि अजून दोन तीन अपॉइंटमेंट्स आहेत, त्या झाल्या की मग रात्री परत आम्ही जेवू. आरुष पण ट्युशनवरून वगैरे येईल, त्याला पण जेवण वगैरे देईल आणि मग रात्री नऊ साडेनऊला जाणार आहे. तर ह्याच्या पुढे तुम्हाला सगळे डेकोरेशनचे आणि गणपतीचे आणि भरपूर व्हिडिओज बघायला भेटतील, तर नक्की बघा. आणि तुमची पण तयारी कितवर आली आहे ते ते पण सांगा. आणि मस्त मजा येईल आता गणपतीत, तर खूप मजा येते, सगळे एकत्र येतात आणि आमचं आमची फॅमिली पण मोठी आहे, त्याच्यामुळे खूप मजा येते. तर काय नाही, चला आम्ही आज जाऊ आणि रात्री गेल्यानंतरच आता मी ब्लॉग कंटिन्यू करेन. उद्या आहे हरतालिका, उद्या नाही सॉरी परवा हरतालिका आहे आणि दोन दिवसाचं डेकोरेशनचं जे काय केलं ते दाखवेन. जास्त ग्ली म्हणजे शूट नाही करणार, थोडे थोडे ग्लिम्स देईल, कारण मग आमचं काही ठरलंच नाही अजून एक्झॅक्ट कसं करायचं आहे. फक्त ते सामान यूज करायचं आहे, पण त्याचं काय करायचं ते ठरत नाही अजून. कोण कोण बोलतंय ते नको करूया, कोण कोणाचं चाललंय तेच करूया. आणि मागच्या वर्षीच आणले तर खूप फ्लावर्स फ्रेश आहेत आणि चांगले आहेत, तर त्याच्यामध्येच काय होत असेल तर करू. आणि नेक्स्ट इयर मग पूर्ण नवीन आणि वेगळं मस्त डेकोरेशन असणार आहे. ह्यावेळेस पण वेगळंच असणार आहे बऱ्यापैकी. मी मस्त मस्त मागवलं आहे काय काय, आणि तुम्हाला मी जे जे मला तुम्हाला काय विचारायचं असेल तर त्याची लिंक मी नक्की मला कमेंट करा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. आणि चला स्टे ट्यून आणि असंच कंटिन्यू राहा. आता पूर्ण गणपती आमच्या गौरी गणपती असतात, त्याच्यामुळे सात दिवसांनी विसर्जन होणार, पण सगळ्यांकडे कोणाचे दहा दिवस असतात, अकरा दिवस असतात, कोणाचे दीड दिवस असतात, तर सगळ्यांची गडबड असेल. तर चला स्टे ट्यून. हे ब्लॉग सगळे गणपती नंतर येतील, कारण आमचं पण दहा दिवस म्हणजे पाच दिवसाचा विसर्जन झाला की त्याच्यानंतर इथे तिथे दर्शनाला जायचं असतं किंवा काय असतं, त्याच्यामुळे गणपती ब्लॉग्स येणार नाही. गणपती झाल्यानंतर हे सगळे ब्लॉग्स येतील. चला स्टे ट्यून, बाय बाय.
सगळ्यांना आता ताळ वेगळे आणलाय. पडदा लावायचा आहे. अर्धा पडदा. त्यांची घेऊन जा आपले.
आणि
त्यांच्या पाय
ए, आलो आलो.
अरे काय हे ग-
आरुष
अशी पूज आणि ते खाली बस आणि पूज तू.
हाय,
मला खाली बसायला म्हणजे मग ते पाय लांब करायला लागतो मला.
द्या माझ्याकडे द्या.
थांब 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 रे.
हॅलो.
हे नाही, थांब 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 थांब.
नाही नाही काढायचं.
ते पण निरीक्षण पण करू.
नाही, ते लावायचं ना ते काड्या, ते ते नाही याला, हे नाही. ते हिरवं हिरवं द्या ना, ते हिरवं हिरवं.
प्लेन
वाघाचं तोंड
बावीस हजार.
अरे हो.
अरे नाही नाही, कारण हे हे पण घेतो आणि
बिल कशाला मारायचं?
भिंतीला ते सगळं वजनाने खाली येत आहे गणपतीची
हा?
मला लागतं ना.
मूर्ती आहे सपोर्ट.
हो, मला मग आणि मयूर बघ टाकायचं हे खाली.
आणि इकडनं
अरे राहतंय, काय गरज नाही की हो हे ना ऐकलं काय?
नाही नाही
ऐक, मी काय म्हणतो, हे बघ, इथे ना इथे हे बघ, ह्यालाच फक्त
काय
हे बघ.
मार.
काय सफेद?
नाही नाही, प्रॉब्लेम असा आहे की हा असं धरून मारतोय ना, तो न मारता असा असा टेकला ना त्याला गेटअप चांगला येईल असा.
कोमल आहे, सफेद दिसतं ना. हा हा.
अरे येड्या, इथून खालून असं दाखव. कर मोबाईल वरती. दिसत ना मोबाईल इथे.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा.
तीन चार गणपतीचा जय जयकार. मोरया.
नाही. आपल्या उद्याच्याला एनर्जी ठेवून दे.
तीन चार
That is best.
अरे
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
ती वायर पुढे आली.
लेस काढली बघा.
किती आणायला लागेल ना त्याला, त्याच्यामध्ये ना गॅप बसला ना एक एक एम एम दोन एम एम चा
तिला म्हटलं जायचं चल म्हटलं,
आपण ऍक्सिडेंट व्हायला काय वेळ नाही लागत. माहिती आहे मला, ते आहे माझ्याकडे.
Hi friends, welcome to new blog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि खूप दिवसांनी ब्लॉग येतोय आणि आज आहे हरतालिका. तर हरतालिकेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा ब्लॉग थोडा नंतर येईल कारण सेम डे एडिटिंग नाही होणार. तर हरतालिकेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुमची पूजा झाली का हरतालिकेच्या ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त गणपती बाप्पा येत आहेत उद्या. आणि मला एवढे दिवस ब्लॉग काढायला भेटला नाही, सलोनमध्ये एवढं काम आहे की मला म्हणजे वेळ पण भेटत नाही स्वतःसाठी. माझे स्वतःचे आयब्रोज वगैरे वाढले तो ते सुद्धा करायला टाईम नाही भेटत आहे, कारण सकाळी अकरा साडे अकरा नंतर जे अपॉइंटमेंट स्टार्ट होतात ते रात्री साडेआठ नऊला संपतात, कधी कधी दहाला संपतात. त्याच्यापुढे जेवण, आरुषचं स्टडी वगैरे, त्याच्यामुळे नाही टाईम भेटत आणि त्याच्यामुळे काढलाच नाही मी. आणि आता डेकोरेशनचं आम्ही तीन चार दिवसापासून स्टार्ट केलं, तीन दिवसच झाले असतील I guess, पण आम्ही पटापट पटापट केलं. आणि लास्ट टाईमचं होतं त्याच्यामध्ये थोडंफार फुलांचंच केलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे फ्लावर्स ॲड ऑन केले आहेत, म्हणजे थोडेसे वेगळं अजून. तर मागच्या वेळेस रेड आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन होतं, ह्यावेळेस थोडं वेगळं आहे. तर मी स्टोरी टाकली आहे इन्स्टावर आणि रीलसुद्धा टाकला आहे आणि शॉर्टसुद्धा टाकला आहे यूट्यूबवर, तर तुम्ही नक्की बघा की डेकोरेशन कसं झालं आहे. आणि सिम्पल आणि सोबर केलं आहे आणि ह्यावेळेस थोडा ओपन ओपन केलं आहे, कारण दरवेळेस पूर्ण जरा असा बंद बंद असतं आणि आम्हाला मग फोटोज वगैरे येत नाही बाप्पाबरोबर बंद असल्यामुळे, कारण जवळ जाऊन काढू शकत नाही. तर आता ओपन आहे आणि गौरी पण खूप छान दिसणार आहे आता ह्यावेळेस, कारण पूर्ण ओपन असल्यामुळे. तर आता मी मस्त साडी नेसली आहे आणि वृंदाला तुम्ही ओळखतच असाल ना, तर तिच्या मम्मीने मला ही साडी गिफ्ट दिलेली, म्हणजे आम्ही त्यांच्या घरी गेलेलो तर ओटी भरलेली, तर ही साडी दिलेली. तर मी शक्यतो मी असे कलर घालत नाही, मला आवडतात डार्क कलर, पण मी म्हटलं ब्लाऊज कधीच शिवून ठेवलेला, पण म्हटलं घडी कधी मोडायची ते ठरलं, तर म्हटलं आज वेळ आहे तर घडी मोडते आणि मस्त दिसते हे बघा. आणि मग म्हणून मग मी नेसली आणि छान आहे, डिसेंट कलर आहे. मी असे लाईट कलर शक्यतो अवॉइड करते, डार्क कलर जास्त साड्या घेते मी आणि कॉम्बिनेशनच्या. तर काय नाही, आता हरतालिकेचं माझं आरुष स्कूलला गेला आहे, नितेश ऑफिसला गेला आहे. मी थोडा वेळ रेस्ट केली आणि घर पूर्ण आवरायला खूप उशीर झाला. त्याच्यानंतर नैवेद्य पण दाखवायचं आहे, त्याच्यामुळे मेथीची भाजी, चपात्या, शेवयांची खीर, वरण, गवार बटाट्याची भाजी एवढं सगळं जेवण झालेलं आहे. नानीने पण मदत केली आणि मी करून घेतलं आम्ही पटापट. आणि आता मी पूजा मांडते. तर मला रेती नाही भेटली, काल आम्ही गेलेलो आणि काल आम्ही डीमार्टला सुद्धा गेलेलो, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. त्याच्यामुळे मे बी असेल तर री पण संपली असेल आणि मी जास्त मग शोधत नाही बसली. तर मी आत्ताच तुम्ही बघितलं असेल की मी प्लांटिंग केलेलं, तर प्लांटिंगची माती होती थोडी आणि छान ती मस्त स्वच्छ माती आहे चांगली, म्हणजे मी डायरेक्टली ऑनलाईन मागवलेली, तर एकदम असं स्मूथ होती. तर मस्त मी ती ओली केली आणि छान थोडं म्हणजे त्याचं पिंड बनवली, कारण रेतीची पिंड बनवायची असते पण रेती नाही भेटली म्हणून. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवली आहे. एक सेकंड, मी हा ट्रायपॉड काढते कारण माझा ट्रायपॉड हे बघा तुटला आहे, त्याचा फोन त्याला लागत नाही, त्याची स्प्रिंगच उडाली, कशी उडाली माहिती नाही. तर मी हे बघा अशी पिंड बनवली आणि मी प्लॅस्टिकचं कवर आहे आरुषचं त्याच्यावर बनवले, कारण डायरेक्ट कपड्यावर बनवली तर सगळं ओलं होईल म्हणून अशी बनवली. तर थोडी ओली आहे, मी बनवून घेतली आधी आणि मग नंतर साडी नेसायला गेली, म्हटलं तोपर्यंत थोडी सुकेल. आणि आता झालं आहे सगळं. तर मी तुम्हाला दाखवते की काय काय आणले. आणि मी मला काहीच रात्री भेटलं नाही, आम्ही डीमार्टमधून साडेनऊ दहा साडेदहाला आलो, त्याच्यामुळे हारवाले वगैरे सगळे बंद झाले आणि मी आता सकाळी पण मला जायला भेटलं नाही. तर मी आता ऑनलाईनच मागवलं, म्हणजे ऑनलाईनमुळे एवढं इझी झालं आहे ना सगळं. जर नाही पॉसिबल आहे किंवा जाता नाही येते काही, तर आपण ऑनलाईन सगळं मागवू शकतो फुलं वगैरे. तर मी फुलं ऑलरेडी माझ्याकडे थोडी होती, पण म्हटलं कमी नको पडायला, मग देवाऱ्याला पण घालायची आहे. ते बघा देवाची पण पूजा बाकी आहे अजून माझी. तर मी आता सगळं करून घेते व्यवस्थित आणि तुम्हाला दाखवते मी ऑनलाईन मागवलं आहे. तर हे बघा ही फुलं मागवली आहेत, थोडे कॉस्टली जातं आणि त्याच्यामध्ये तुळशी बेल वगैरे सगळं आलं आहे आणि I guess दुर्वा पण आहेत वाटतं आणि चांगलं आहे, थोडं गुलाब आहे, दोन तीन झेंडू आहे, शेवंती आहे. आणि त्याच्यानंतर ही विड्याची पानं मागवली तर त्याच्यावर सुपाऱ्या पण आल्या, मला माहिती नव्हतं विड्याची पानं पण भेटतात ते. ॲक्च्युली मला ते फळ पाहिजे होतं जे आपण पिंडीवर चढवतो काटे काटेवाला, ते मला त्याला काय बोलतात माहिती नाही, ते मला नाही भेटलं ऑनलाईन, म्हणजे अवेलेबल नव्हतं. मागच्या वेळेस भेटलेलं, ह्यावेळेस नाही भेटलं. तर हे पण मला मस्त पडलं, प्राईज नाही ह्याच्यावर, पण हे विड्याची पानं आहेत, त्याच्यामध्ये पाच ते सात पानं आहेत वाटतं आणि चार पाच सुपाऱ्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पत्री व्हायची असते तर मग खाली फुलांची फु कुठल्याही फुलांची पाच पाच पानं, फुलांच्या झाडांची पाच पाच पानं. तर घरामध्ये भरपूर फुलं आहे, सदाफुली आहे, जास्वंद आहे, मोगरा जरा माझा हे झाला नाही तर मोगऱ्याची पण फुलं होती. त्याच्यानंतर अबोली आहे, शेवंती आहे. तर मी सगळ्याची ही बघा मस्त अशी पानं हे केली आहेत सगळ्या, आणि जास्वंदसुद्धा आहे. तर मी सगळ्याची पाच पाच पानं काढून घेतली आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा ही पत्री मागवली मी ऑनलाईन. हे बघा ह्याच्यामध्ये पण बेल आहे आणि ह्याला काय बोलतात मला माहिती नाही, तर दुर्वासुद्धा आहेत आणि असं ह्याच्यामध्ये पण पिंपळाचं वगैरे पण काय काय आहेत मला माहिती नाही काय. तर ही पण पत्री आहे. तर हे बघा ही पण पत्री आहे. आणि तुम्हाला पण ऑनलाईन जर नसेल जमत जायला, ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत सोडून जाता येत नसेल घ्यायला, तर आपलं असं ऑनलाईन मागवायचं काही होत नाही. पण थोडे कमी येतं ह्याच्यामध्ये, म्हणजे जे जे काय लागतं मला पण ॲक्च्युली काय काय नावं माहिती नाही, तर जे काय लागतं ते एवढं सगळं नाही आहे, पण आहेत ठीक आहे. जेवढं आहे त्याच्यामध्ये छान पूजा करायची, मनापासून पूजा करायची. सगळंच अवेलेबल भेटते आहे असं नाही, आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते करा, मनापासून करा. आणि हा छोटासा गणपती बाप्पा जो मी असं छो पूजा केली तर आपण विड्याचं पान आणि सुपारी ठेवतो, तिथे मी हा गणपती बाप्पा ठेवते. खूप क्यूट आहे, टिटवाळा आणले, मला खूप आवडतो. आणि हा आरुषा स्टडी टेबलवर असतो, तर मी अशी पूजा वगैरे करते तर मी हा गणपती ठेवते. आणि इथे स्टडी टेबलवर मी पूजा मांडली आहे, कारण खाली आजकाल ना पाय पण खूप दुखतो, म्हणजे एवढा वेळ बसून राहायला नाही होत आणि उठबस उठबस करायला लागते एकटीला, सगळं आण परत ठेव परत उठबस. आणि पाच फुल हे फळं ही पण मी ऑनलाईनच मागवली आहेत. मी खरं सांगते, मी खाली गेलीच नाही मार्केटला. आणि उलट ऑनलाईनमध्ये जास्त चांगली क्वालिटी आली आहे, कारण आपण असं जाऊन घेतो ना तर नाही भेटत जास्त चांगली क्वालिटी. म्हणजे मी असं बोलत नाही आहे की तुम्ही ऑनलाईनच मागवा, तुम्ही म्हणजे घेऊ शकता जाऊन, त्यांचं पण त्यांना पण म्हणजे गरज आहे त्या गोष्टीची. पण ही खूपच इमर्जन्सी असेल तर माझ्यासारखं तुम्ही ऑनलाईन मागू शकता. आणि आरुष आला आहे स्कूलमधून आणि मी आता पटापट आवरते. खूप उशीर झाला मला आवर आवरता आवरता, कारण मला एक अपॉइंटमेंट होती ती गेली आणि त्याच्यानंतर मी आता पूजा करायला घेते. तर चला स्टे ट्यून. आणि माझा ट्रायपॉड तुटल्यामुळे मी किती पूजेचं शूट करेल मला माहिती नाही, कारण मी पूजा करताना ट्रायपॉड लावायची नेहमी आणि आता ट्रायपॉडच नाही आहे. तर मग बघू, नितेशला सांगितलं आहे तू रिपेअर कर, नाही तर नवीन, आणि रिपेअर तर व्हायचे चान्सेस खूप कमी आहेत. आणि माझा तो नवीनच आहे, फक्त वरचं स्टँडचं स्प्रिंग उडाली आहे, जिथे मे नेमकं फोन लावतो ना आपण तिथेच नेमकं प्रॉब्लेम झाला आहे. तर चला तुम्ही असंच बघत राहा मस्त.
व्लॉग्स आणि आवडत असतील तर कमेंटसुद्धा करा. आणि अजून एक, उद्या मी मस्त नितेशने मला गंठन केली आहे, मंगळसूत्र केलं आहे, तर ते पण मी उद्या घालेन. आजच घालायचं होतं पण आता ते नितेश नाही आहे तर ते वरती ठेवलं आहे, तर म्हटलं उद्या घालेन. तर उद्या मस्त नवीन मंगळसूत्रसुद्धा घालणार आहे, कारण गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आज रात्री बाप्पा आणायला सुद्धा आपल्याला जायचं आहे, तर ते सुद्धा ह्याच व्लॉगमध्ये दिसेल. तर नक्की व्लॉग कंटिन्यू बघा. जसं जसं फटाफट फटाफट एडिट करता येईल तसं मी करेन, कारण आता आरुषला पण सुट्ट्या आहेत आणि थोडं तिथे ना म्हणजे गणपतीची आरती वगैरे करून आलो की थोडा दुपारी टाईम असेल, तर काम नसेल तर मी नक्की एडिट करून लवकर टाकेल. आणि तुम्हाला सुद्धा तुम्ही वाट बघत असता ब्लॉगची आणि मला टाकता येत नाही. मला स्वतःला रिअलाईज होतं की मी ब्लॉग टाकला नाही टाकला नाही, पण टाईम पण भेटायला पाहिजे. खूप काम होतं पार्लरमध्ये, कंटिन्यूज आठ आठ नऊ नऊ अपॉइंटमेंट्स मी एका दिवशी घेते आणि ते पण सगळ्यांना वेळ दिलेला असतं, त्या वेळ वेळेनुसार घ्यावं लागतं. तर चला, खूप उशीर झाला, तर मी आता पटापट पूजा करते आणि स्टे ट्यून, बाय बाय.
आता आहे हरता हरतालिकेची रात्र आणि आता सगळे मुलं आणि सगळे जेंट्स लोक गेलेत गणपती आणायला आणि आम्ही चाललोय गौरीच्या मागचं डेकोरेशन करायला. तर चला स्टे ट्यून. ते काय काय शूट करतोय माहिती नाही मला, जे शूट करेल ते मी तुम्हाला दाखवेन. गणपती वगैरे गाडीत ठेवतात ना. चला बाय बाय.
दादा, तुम्ही फक्त नीट पकडा फक्त वर- हा हा.
गणपती बाप्पा.
पकडलं ना? काहीच नको लावू, काहीच नको लावू. भारत माता की.
गणपती बाप्पा.